डिस्ट्रिक्ट रिपोर्टरच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजणे, उपाध्यक्षपदी प्रल्हाद साळुंखे, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जमीर पठाण व सुभाष इंगळे यांना जाहीर. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजणे जयसिंगपूर, तर उपाध्यक्षपदी प्रल्हाद तुकाराम साळुंखे दानवाड, तर सचिवपदी प्राध्यापक नंदकुमार सुतार कुरुंदवाड, तर खजिनदारपदी संदीप नांद्रेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड जिल्हा कोर कमिटीचे council member doctor Dagdu Mane यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. दरम्यान शिरोळ तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार म्हणून जमीर पठाण कुरुंदवाड व सुभाष इंगळे कोथळी यांना सर्वानुमते जाहीर करण्यात आले. जयसिंगपूरचे गणेश शिंदे व शिरोळ डॉक्टर दगडू माने यांच्यासह पत्रकारांच्या हस्ते पठाण, इंगळे व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जयसिंगपूर येथे हॉटेल सनसिटीमध्ये शिरोळ तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. यावेळी स्वागत जमीर मुजावर यांनी केलं. मावळते अध्यक्ष महेश पवार व उपाध्यक्ष रोहित तवंदकर यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष अतुल भोजने व प्रल्हाद साळुंके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष बामणे, जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष तारळे, गणपती कोळी, चंद्रकांत भाट, रोहित तवंदकर, नवनाथ गावडे, सुरेश अजगेकर, अभय वाळकुंजे, विजयराज जगदाळे, मनोजकुमार शिंदे, इसाक नदाफ, निखिल विभुते, वृषभ इंगळे, संजय सुतार, शहानवाज अपराध यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.
वेलफेअर असोसिएशन शाखा शिरोळ तालुका यांच्या वतीनं आता जयसिंगपूर सनसिटी हॉटेलमध्ये आज तालुका स्तरावर बैठक झाली. यामध्ये सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येता ये येत्या जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच या ठिकाणी सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त हत्तीगिरी येथे विद्यापीठामध्ये, घोडावत विद्यापीठामध्ये मोठ्या स्वरूपात हा कार्यक्रम होतोय आणि या कार्यक्रमासाठी सर्व तालुक्यातल्या पत्रकारांना आम्ही आव्हान केले की या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहावं. आणि शिरोळ तालुक्यातील कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्सचे जे पदाधिकारी आहेत त्याची कार्यकारिणीसुद्धा तालुक्याची आता नूतन आम्ही जाहीर केले. यामध्ये अतुल भोजने म्हणून शिरोळ तालुका पत्रकार या कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स संघटनेचे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून प्रल्हाद साळुंके असतील, सचिव म्हणून प्राध्यापक नंदकुमार सुतार सर असतील, त्याचबरोबर खजिनदार म्हणून संदीप नांद्रेकर यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे प्रत्येक वर्षी शिरोळ तालुक्यातून एक आदर्श पत्रकार आम्ही निवडले जातात. यामध्ये एक दोन पत्रकार या ठिकाणी आपण पुरस्कारासाठी निवड केल्या. त्यांना जिल्हास्तरीय कार्यक्रमा पत्रकार पुरस्कार वितरण समारंभामध्ये या पत्रकारांचा सन्मान होणार आहे. यामध्ये कुरुंदवाडचे दैनिक पुढारीचे पत्रकार जमीर पठाण साहेब यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचबरोबर दुसरे जे पत्रकार पुरस्कार आहेत सुभाष इंगळे, ते दैनिक महानकार्य यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. हे दोन्ही पुरस्कार प्राप्त मान्यवर पत्रकार आणि आमचे नूतन पदाधिकारी या सर्वांचं मी अभिनंदन करतो.